आणि त्या कार्यक्रमासाठी आपल्या पनवेल महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी सन्माननीय चव्हाण साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी मोहिते साहेब या ठिकाणी येणार आहेत. रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी आताच नवनियुक्त झालेल्या आपल्या सन्माननीय सौ दैतुल्य मॅडम या ठिकाणी नंतर आपल्याला जॉईन होणार आहे. आम्ही त्यांची वाट बघत बसलो असतानाच सरांना त्यांचा निरोप आला की बराच विषय आहेत आणि तुम्ही ते सुरू करा, वेळेला वेळ होईल आणि त्याच्यानंतर सारी गडबड होईल, त्यापेक्षा तुम्हाला आता सविस्तर या ठिकाणी बोलता येईल याच्यासाठी हा कार्यक्रम सुरू करा. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करत असताना सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या या विद्यासंकुलात आपलं सर्व तालुक्यातील मुख्याध्यापकांचं या ठिकाणी मनपूर्वक मी प्रथमतः स्वागत करतो. त्याच्या अगोदर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आता या ठिकाणी हा सगळा कार्यक्रम चालू होणार आहे ते आपले सर्वांचे आवडते लाडके आणि शालेय पोषण आहाराची ज्यांच्यावर जबाबदारी आहे, त्यांनी शाळा पोहोचल्यामध्ये स्वतः कमी झाले, एवढं डाएट त्यांनी स्वतः केलं आणि त्याच्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन परत आमच्यासारख्यांनी काहीतरी प्रेरणा घ्यावी असे आमचे सर्वांचे आपले सगळ्यांचे लाडके नवनाथजी साबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंसुद्धा विद्यासंकुलाच्या आणि आपल्या सर्व मुख्याध्यापकाच्या बंधू भगिनीच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक प्राथमिक शाब्दिक या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आपल्या तालुका मुख्याध्यापक संघाचे सन्माननीय अध्यक्ष भगत सर या ठिकाणी आहेत आणि समोर बसलेले माझे सर्व तज्ज्ञ मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, कोणाचे त्यांचे प्रतिनिधी आले असतील प्रतिनिधी किंवा आणखीन कोणी त्यांनी पाठवलं असेल, सर्वांचं या कार्यक्रमात मी मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि हा पुढचा कार्यक्रम आता टेक्नोसावी आपल्या म्हात्रे मॅडम, म्हात्रे ना, म्हात्रे मॅडम या ठिकाणी आपल्याला सगळं दाखवतील, त्याप्रमाणे काय असेल त्यांनी सुरू करावे म्हात्रे मॅडम. आणि पंचायत समितीच्या सगळ्या टेक्नोसावीचं सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनी या पुढचा कार्यक्रम सुरू करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. त्या अगोदर साबळे सर बोलतील.
माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांची सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी दैतुले मॅडम उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे पनवेल महापालिकेचे शिक्षणाधिकारी चव्हाण साहेब सुद्धा उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय मोहिते साहेब सुद्धा येणार आहेत. परंतु आपण सर्वजण आलेला आहात, त्यामुळं आपला वेळ जाऊ नये आणि आपला बराचसा कार्यक्रम भरगच्च आहे तसा, त्यामुळं आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला आपण UDISE या विषयावर प्रतिमा म्हात्रे मॅडम आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर आपल्याला सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये UDISEचा डाटा पूर्ण करावायचा आहे.
त्यामुळे आपण सर्वांनी थोडंसं गांभीर्याने जर घेतलं तर मला असं वाटतं आपलं काम सोपं होणार आहे. बरं, बहुसंख्य शाळांचे मुख्याध्यापक स्वतः उपस्थित असतात, त्यांचं काम चांगलं होतं. परंतु काही शाळांचे मुख्याध्यापक नसले तर त्यांचे काही प्रतिनिधी आहेत, ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात असाही अनुभव आहे. परंतु काही शाळांच्या बाबतीमध्ये काय होतं, मुख्याध्यापक तिकडं असतात, प्रतिनिधी इकडं असतो आणि प्रतिनिधी गेल्यानंतर मुख्याध्यापक प्रतिनिधी त्यांचं कॉर्डिनेशन होत नाही आणि मग काम अपूर्ण राहतं. आणि मग ते कार्यालयाला आणि प्रतिमा म्हात्रे मॅडमला वारंवार फोन करायला लागतात, हे राहिलं ते राहिलं, असं करा तसं करा, आणि विनाकारण मग सगळी एनर्जी त्यात डायव्हर्ट होते. त्यामुळे सर्वांनी काय करा, व्यवस्थित समजावून घ्या. विषय भरपूर सगळे होणार आहेत, प्रत्येक विषय समजून घ्या. तुमच्या काही शंका असतील त्या शंकानंतर विचारा, फक्त विषय सुरुवातीला समजावून घ्या. या कार्यशाळेसाठी आपल्याला नेहमीच जर कार्यशाळा असेल तर आपल्या कार्यशाळेसाठी हॉल उपलब्ध करून देणं, इतर सुविधा उपलब्ध करून देणं, यासाठी नेहमीच सहकार्य करणारे आमचे मित्र सुधागड एज्युकेशन संस्थेचे संचालक आणि या संकुलाचे प्राचार्य पालवे सर यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे तालुका मुख्याध्यापक संघाचे धडाडीचे असे मुख्याध्यापक आणि सर्वांना मार्गदर्शन करणारे भगत सर यांचे स्वागत करतो. आणि प्रतिमा मॅडम, आपण सविस्तर विषयाला सुरुवात करा. आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व बांधवांना, भगिनींना अशी विनंती आहे, जर आपल्या परिचयाचे किंवा आपल्या शेजारचे आपले मित्र मैत्रिणी असे शाळेत असणारे कोणी आले नसतील सन्माननीय महोदय, त्यांना कृपया फोन करून सांगा, या बाबा इथे या, काहीतरी थोडंसं घ्यायला या, शाळा काही कोणी घेऊन जाणार नाही, मुख्याध्यापक असताना इथे या म्हणावा, इथं समजून घ्या. कारण आम्ही शाळेत गेल्यानंतर मग प्रश्न होतो, PTA म्हणजे काय, अनुभव आलाय, PTA म्हणजे काय, कसं करायचं, काय करायचं. अरे तुम्ही जर इथे येतच नाही, समजून घेतच नाही, कसं होणार आहे? त्यामुळे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. ठीक आहे, सुरुवात करूया.
हे युडायस प्लस काय आहे, जे आपल्या शाळेची भौतिक म्हणजे फिजिकल इन्फॉर्मेशन आहे. दरवर्षी काही काही शाळा विचारतात, मॅडम आम्ही मागच्या वर्षी भरलंय, मागच्या वर्षी फायनलाइज केलंय. तर आपल्याला दरवर्षी युडायस प्लसची माहिती अपडेट करावी लागते. आता जे आपलं शैक्षणिक वर्ष 25-26 चालू आहे त्याची माहिती भरणं चालू आहे. लास्ट इयरला कसं होतं, लास्ट टू लास्ट इयर आपल्याला एक लॉंग ड्युरेशन मिळायचं, म्हणजे जवळपास मार्च महिन्यापर्यंत आपण युडायस प्लसची माहिती भरू शकत होतो. पण यावर्षी सेंट्रल गव्हर्नमेंटने आपल्याला गाईडलाईन्स दिल्या, 30 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला एनी how data complete करायचा आहे. सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या. युडायस प्लसची वेबसाईट सगळ्यांना माहिती आहे का? युडायस प्लसची वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, udiseplus.gov.in आहे बघा इथे युडायस प्लस.
udiseplus.gov.in. त्याच्यामध्ये तीन मॉड्यूल्स आहेत. आपल्याला तीन मॉड्यूल्सवर काम करायचं आहे. पहिलं आहे प्रोफाईल अँड फॅसिलिटी, ज्यामध्ये तुमच्या शाळेची भौतिक सुविधा, तुमच्या शाळेचा ॲड्रेस, तुमच्या HMची इन्फॉर्मेशन, क्लासरूम, टॉयलेट, लायब्ररी, ह्या सगळ्याची इन्फॉर्मेशन, तुमचे कॅलॅब असो, तुमचं अकाउंटचं असो, ही सगळी इन्फॉर्मेशन कुठे फिल करायची तुम्हाला? प्रोफाईल अँड फॅसिलिटीमध्ये. दुसरं मॉड्यूल आहे आपला टीचर मॉड्यूल. टीचर मॉड्यूलमध्ये तुमच्याकडे आता वर्किंगमध्ये टीचर्स किती आहेत त्याची इन्फॉर्मेशन भरायची आहे. आणि लास्ट पण आहे स्टुडंट मॉड्यूल. आपल्या शाळेत किती विद्यार्थी शिकतायत त्यांची सगळ्यांची प्रॉपर माहिती कुठे भरायची आहे? स्टुडंट मॉड्यूलमध्ये. तीन मॉड्यूलमध्ये काय आहे ते सगळ्यांना कळलंय? प्रोफाईल अँड फॅसिलिटी एक्सप्लेन करायची गरज आहे का? प्रोफाईल फॅसिलिटीमध्ये तुम्हाला एक सांगते, तुमच्या स्कूलचं name as per government permission तुमच्या शाळेचं नाव काय आहे ते सगळ्यांनी चेक करायचं. शाळेच्या नावात मिस्टेक असेल तर त्याचा प्रस्ताव आहे तो ऑफिसला द्यायचा आणि करेक्शन करून घ्यायचं. बघा, पॉईंट नंबर 1.1.
तुमच्याकडे सहीसाठी पेपर आलेला आहे, सही झाली असेल तुमच्याकडे.
अंशतः अनुदानित ज्या शाळा आहेत त्यांच्या मुख्याध्यापकांनी किंवा त्यांचे कोणी कोऑर्डिनेटर असतील त्यांनी सिग्नेचर आणि सही हे करायचं आहे, नाव टाकायचं आहे. प्रोफाईल फॅसिलिटीमध्ये पॉईंट नंबर 1.1 पुन्हा एकदा सूचना देते, ज्या शाळांच्या नावांमध्ये चूक आहे, तफावत आहे, म्हणजे तुम्हाला जी शासनाकडून परमिशन मिळाली आहे तसं नाव जर प्रोफाईल फॅसिलिटीमध्ये नसेल तर त्याचा प्रस्ताव आम्हाला द्यायचा आहे करेक्शनसाठी. सेकंड पॉईंट, स्कूल ॲड्रेस. परमिशनमध्ये जे ॲड्रेस आहे तुम्हाला, तुम्ही जो सांगितला ॲड्रेस त्याप्रमाणे जर ॲड्रेस नसेल तर त्याचंही करेक्शन करून घ्यायचं आहे. शाळेचं व्यवस्थापन, स्कूल मॅनेजमेंट, कोणाचं स्कूल मॅनेजमेंट, शाळेच्या व्यवस्थापनाचा प्रकार चुकला असेल तो करेक्ट करायचा असेल त्याचाही प्रस्ताव करायचा आहे. एक आहे क्लासिफिकेशन ऑफ मोड.
वरती बघा, क्लासिफिकेशन ऑफ बोर्ड. शाळेचं क्लासिफिकेशन कोणतं आहे? फॉर्मल आहे की CWSN आहे? CWSN म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, चाइल्ड विथ स्पेशल नीड, म्हणजे विशेष गरजा असणाऱ्या मुलांची शाळा जर असेल तर CWSN school म्हणून मेन्शन करायचे आहे. शाळा नॉर्मल असेल तर फॉर्मल स्कूल म्हणून मेन्शन करायचं आहे. ह्याच्यात पण कोणाच्या चुका झाल्या असेल, I think MNRची एक चूक झाली होती, ती आम्ही करेक्ट करून घेतलेली आहे. कळतंय सगळ्यांना? स्कूल कॅटेगरी चेक करून बघा, त्याच्यामध्ये low class, high class check करा. ज्या शाळेला पूर्व प्राथमिक वर्ग आहे, पूर्व प्राथमिक म्हणजे कोणते? नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर. हे जर क्लासेस शाळेला अटॅच असतील तर त्याचाही प्रस्ताव करा, कारण का प्री प्रायमरी जे 30 सप्टेंबरचा जो आपल्याला कालावधी दिला आहे काम पूर्ण करण्यासाठी, त्याचं एक सर्क्युलर ग्रुपवर शेअर केलेलं आहे. त्या सर्क्युलरमध्ये मेन्शन केलेलं आहे की शाळेला पूर्व प्राथमिक वर्ग अटॅच असतील तर त्यांचीही माहिती UDISE प्लसला आपल्याला त्या मुलांची नोंद करायची आहे. त्याच्यामुळे ज्या खाजगी शाळांना, खाजगी शाळा सेल्फ फायनान्सच्या ज्या शाळांना पूर्व प्राथमिक वर्ग अटॅच आहेत, कोणते? नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर, तर त्यांची माहिती UDISE प्लसला भरण्यासाठी पहिले आमच्याकडे प्रस्ताव द्या तो, आणि तो अलिबागला घेऊन जायचा आहे. एक medium of instruction, point number 125, 1.25, medium of instruction, शाळेचं शिकवण्याचं माध्यम कोणतं आहे? आपल्या ज्या खाजगी अनुदानित शाळा आहेत 5 ते 12, त्या शाळांना ॲक्च्युली मान्यता ही मराठी माध्यमाची आहे, परंतु शाळांचं म्हणणं आहे की आमच्याकडे 11वी 12वी हे सायन्समध्ये आहे, सायन्स आहे, कॉमर्स आहे, इंग्लिश मिडियममध्ये आहे, तर त्याचं माध्यम हे इंग्लिश पाहिजे. तर परवा ज्या आम्हाला सूचना दिलेल्या आहेत हेड ऑफिसमधून, शाळेला जी तुमची पहिली मान्यता परमिशन मिळाली आहे 5 ते 12साठी ती मराठी माध्यमाची आहे, तर माध्यम हे मराठीच असणं मस्ट आहे. सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या. आपल्याकडे 3 शाळांची माहिती तशी भरलेली आहे. VK high school, त्यांनी त्यांचं सेकंड मीडियम इंग्लिश मीडियम म्हणून मेन्शन केलेलं आहे, ते आता मेन्शन करू नका, मराठी माध्यम. एक आहे रामशेठ ठाकूर तळोजे पाचरण, त्यांनीही इंग्लिश मीडियम म्हणून मेन्शन केलं आहे, सेकंड मीडियम, तेही मराठीमध्ये पाहिजे. आणि एक ASC college, तुम्हाला मान्यता मराठी माध्यमाची आहे तर तुमचं माध्यम मराठीच असलं पाहिजे. मल्टीमीडियम स्कूल म्हणून कोणती शाळा आहे का आपल्या इथे, तशी मान्यता आहे का? नेक्स्ट, मायनॉरिटी स्कूल, ज्या शाळा अल्पसंख्याक आहेत, पॉईंट नंबर बघा 1.28.
ज्या शाळांना अल्पसंख्याकाची मान्यता आहे त्या शाळांनी इथे येस करणं मस्ट आहे. मायनॉरिटी स्कूल, अल्पसंख्याकाच्या शाळा आहेत. दुसरा पॉईंट आहे 1.29, does the school take admission under section 12 of the RTE Act? 20%, 25% quota of entry level seats as per the RTE Act. आपण जे जानेवारीमध्ये बने RTE 25%चं रजिस्ट्रेशन करतो, आपल्याकडे अशा 113 शाळा पात्र आहेत, तर त्या 113 शाळांना मेसेज आहे. हा पॉईंट नंबर 1.29 आहे, हा चेक करायचा. इथे येस असणं मस्ट आहे. इथे NA आहे बघा, not applicable. ज्या 113 पात्र शाळा आहेत त्यांचं इथे येस असणं मस्ट आहे. सगळ्यांना कळलंय हा पॉईंट? 25% जे आपण फ्री ऍडमिशन देतो गव्हर्नमेंट, ज्यांची रजिस्ट्रेशन प्रोसेस जानेवारीमध्ये होते, RTEसाठी इलिजिबल आहे, त्यांचं इथे येस असणं मस्ट आहे. कळलंय? सेक्शन 1B काढा, सेफ्टी अँड अदर पॅरामीटर्स. त्याच्यामध्ये तुमच्या बिल्डिंगचं ऑडिट झालंय की नाही हे सगळं विचारलेलं आहे. फायर एक्सटिंग्विशर आहे की नाही, ही सगळी माहिती अपडेट असणं मस्ट आहे. नुसतं येस नो येस नो करायचं नाही. जे काही तुमची फिजिकल कंडिशन आहे शाळेची ते तिथे मेन्शन करा, कारण का ह्याच्यावर PGI depend असतो. परफॉर्मिंग ग्रेडिंग इंडेक्स आहे ते PGIची माहिती प्रॉपर असणं मस्ट आहे.
एक मिनिट, याच्यामध्ये काय करा, या ठिकाणी जे प्रतिनिधी आलेले आहेत त्यांनी आवर्जून गेल्यानंतर आपल्या सन्माननीय प्रिन्सिपल महोदयांना सांगा की युडायसचा फॉर्म भरण्यापूर्वी तुम्ही एकत्र बसा, सगळा फॉर्म त्यांना वाचायला लावा, त्यातला प्रत्येक जो मुद्दा आहे त्यांना तो पाहायला लावा. होतं काय बऱ्याच वेळेला असा अनुभव आहे की तुमचे जे प्रतिनिधी किंवा जे एक्सपर्ट आहेत तेच येतात, तेच काम करतात आणि मुख्याध्यापक आम्हालाही माहीत नव्हतं. तर ही सर्व जबाबदारी मुख्याध्यापकांची आहे, प्राचार्यांची आहे. त्यामुळं सर्व प्राचार्यांनी तो सगळा फॉर्म एकदा सविस्तर वाचा, त्याचं अवलोकन करा, म्हणजे मग तुम्हाला लक्षात येईल की काय करायचं. बाकी जर काही अडचण आली तर तुम्हाला गायडन्ससाठी मग कार्यालय उपलब्ध आहे.
सर PGIचं करा, PGI performing grading index 1.58, section 1B 1.58.
आणि आपल्याला 2011ला एक GR निघाला होता की शालेय सुरक्षा समिती प्रत्येक स्तरावरती असते. एक शाळेच्या स्तरावर आहे, त्यानंतर जसं सरांनी सांगितलं तालुक्याच्या स्तरावर आहे, नंतर जिल्ह्याच्या आहे, नंतर राज्याच्या स्तरावरती पण आहे. तर त्याचे जे मेंबर्स असतात ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे. जसं शाळेमधलं आपण बोलूया, ग्राउंड लेवल जे आहे ते, तर शाळेमध्ये एक तर प्राचार्य आहे ते चेअरमॅन आहे, त्यानंतर RTOचे अधिकारी आहेत, पोलीस वाहतूक जे वाहतुकीचे पोलीस आहेत त्यांचे एक अधिकारी PI लेवलच्या API लेवलचे असतात मेंबर. त्यानंतर शाळेतले आणखी PTAचे मेंबर आहेत. त्याच्यानंतर ज्या एरियामध्ये आपली शाळा आहे त्या एरियातील नगरसेवक किंवा जे राजकारणी व्यक्ती आहेत, कारण त्या लोकांचा पण आपल्याला सहभाग लागतो. ते सकाळी जर शाळा भरते 7:30ला किंवा 8ला, त्यावेळेस त्या शाळेच्या आवारामध्ये पूर्ण विवश होऊन जातो आणि तिथे अपघाताचे घटना घडू शकतात. तर त्या बऱ्याचशापैकी जर मुख्याध्यापकांनी जर आपलं लक्ष दिलं, म्हणजे एक तुमच्या शाळेतील कोणी शिक्षक आहे किंवा कोणी आपल्या स्वतःला तिथे जाण्याची गरज नाही, रिस्पॉन्सिबल आपणच आहोत because of head of the family. परंतु तुमच्यातला कोणीतरी एक शिक्षक आहे त्यांना तुम्ही जर हे नेमून दिलं, सकाळी 15 मिनटं आणि दुपारच्या वेळेस ज्यावेळेस शाळा सुटते त्यावेळेस 15-1 मिनटं, म्हणजे जोपर्यंत ती तिथली गर्दी कमी होत नाही आहे तोपर्यंत. आणि शाळेच्या ज्या बसेस आहेत तर काही काही विचारलं तर काही काही शाळेमध्ये बसेस आहेत ज्या स्कूल व्हॅन असतात, स्कूल बसेस असतात, 12-13 सीटर अँड अबव त्या गाडीला आता परवानगी आहे. परंतु मुंबई येथील ठिकाणी कसं गल्ल्या वगैरे छोट्या असतात तर त्या व्हॅनला परवानगी दिलेली होती अगोदर, मारुती व्हॅन गाडी जी आहे, कारण मोठी बस प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही गल्लीमध्ये किंवा कुठे. तर त्यांची आता ती चर्चा चालू आहे, तो वरचा विषय आहे, व्हॅनला कंटिन्यू ठेवायचं नाही 15 वर्ष झाल्यानंतर, तो आपल्या लेवलचा नाही. तर आपण काय करायचं आहे, तर त्या GR नुसार आपण दर 3 महिन्यांनी मीटिंग कॉल करायची आहे रस्ता सुरक्षा संबंधी. म्हणजे आपल्याला मागच्या 3 महिन्यामध्ये आपण एक मिनिट्स ऑफ मीटिंग बनवतो का आपल्याला काय काय प्रॉब्लेम झाले. जर पोलीस डिपार्टमेंटला सांगितलं आम्हाला इथे नो पार्किंगचा बोर्ड पाहिजे, साईन बोर्ड पाहिजे किंवा काय, किंवा त्यांना सांगितलं की आम्हाला 4-5 दिवस म्हणजे एकदा वळण लागूपर्यंत, कारण काही काही पालक आपल्या स्कूटीने सोडतात, आपल्या स्वतःच्या कारनी पण सोडतात, तर ते म्हणजे एकदम शाळेच्या गेट समोर आणतात गाडी, त्यामुळे बाकीच्यांची गैरसोय होऊन जाते. जे स्कूल व्हॅन आहेत किंवा पायी येणारे ते त्यांची गाडी थांबवतात तिथे जास्त वेळ, असा बराचसा प्रकार म्हणजे प्रॅक्टिकली स्पीकिंग घडलेले आहेत. परंतु ते परत परत बोलायला पण शाळेतले शिक्षक आहेत दररोज दररोज बोलू शकत नाही त्यांना, एक दिवस बोललं, 2 दिवस बोललं, असं अशा गोष्टी करतात. तर शालेय समितीमध्ये आपण 3 महिन्याला जी मीटिंग घेतो, ज्या तुमच्या वाहन जे रजिस्टर्ड वाहन आहेत, स्कूल व्हॅन जे आहेत ते स्कूल व्हॅनला जे नियमावली आहे त्याला 3 बार अशी त्या खिडकी असते, त्या खिडकीला 3 बारवाली असते. त्यानंतर 3 330 mmच्या वरती पट्टी पाहिजे खाली, असे बरे, आणि त्यामध्ये अलार्मचं व्यवस्था पाहिजे. अशा बऱ्याचशा त्या 2018च्या GR मध्ये आहे नमूद सर्व काही, जे जे स्कूल व्हॅनला लागतं आणि त्यांचं परमिट असतं, त्यांना स्कूल व्हॅनचं परमिट मिळालं पाहिजे, तरच तो स्कूलचे चिल्ड्रन्स आहेत त्यांना ने आण करू शकतो. आपण पाहतो बाकीच्या ज्या दुसऱ्या कलरच्या गाड्या आहेत, म्हणजे ज्या स्कूल व्हॅन नाही आहेत परंतु बाकीच्या मार्ग आहेत, त्यांनी पण मुलांची ने आण केली जाते. पण त्याने जर काही जर झालं तर ती गोष्ट जर सरांच्या त्यांच्या निदर्शनास तुम्हाला आणायला लागेल तर त्याच्यामध्ये ते काही करू शकतात किंवा तुम्ही सुद्धा काही करू शकता. त्याकरता तुम्ही आम्हाला पत्र लिहा. परत पोलीस डिपार्टमेंट तुमच्या ज्या एरियामध्ये शाळा आहे त्याचं जे पोलीस स्टेशन आहे तिथे पत्र लिहा की आम्हाला तुमची अशा अशा पद्धतीने गरज आहे, आम्हाला थोडी मदत करा किंवा जे ज्या पद्धतीने. तर अशा गोष्टी आहेत. बाकी त्या गाड्यांचं जे आहे तर तुमच्या गाड्यांचे पेपर्स वगैरे आहेत, ते स्कूल व्हॅनला परमिटसाठी खूप I think 100 रुपये काहीतरी सरकारने ठरवलेले आहे. बाकीच्या व्हॅन्सला जादा आहे किंवा गाड्यांना जादा आहे. तर तुमच्याकडून एक त्यांच्या लोकांची समस्या एक आहे की आम्हाला प्राचार्य लोक म्हणजे हे परमिटसाठी आम्हाला एक पत्र देत नाहीत, म्हणजे आमची गाडी परमिट पास करून घेण्यासाठी, फिटनेस पास घेण्यासाठी. तर ते एक तुमच्याकडनं एक म्हणजे आम्ही जे मीटिंग घेतो त्याच्यात हा एक पॉईंट आलेला आहे. तर तुमच्या गाड्यांचे पेपर्स वगैरे व्यवस्थित ठेवा, तो एक नाहीतर म्हणजे कधी काही झालं तर इन्शुरन्स वगैरेचा प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. तर कुणाला काय काही शंका असेल तर ते मी बोलतो, कारण कुणाला म्हणजे कोणी विचारायचं असेल तर ते सांगा. आणखी काही असेल तर मग बाकी रोड सेफ्टीचा लेक्चर हे नाही आहे, तर रोड सेफ्टीचा विषय घेतला असता काय काय त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. हां, लिंक मी सर आपला नंबर घेतो, ऑफिसचा नंबर लिंक, परंतु तुम्ही आणखी काही हां ते आहे ते माझ्याकडे फोटो आहे, ते लिंक मी घेईन आणि चालेल. चव्हाण सरांना दाखवतो.